सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
व्यवसायात पैसे गुंतवल्यास वर्षभरात दुप्पट नफा मिळवून देतो असं आमिष दाखवून कोल्हापूर येथील भामट्यांनी नाशिक शहरातील अनेकांना गंडवल्याचा प्रकार समोर आला. या घटनेत सुमारे 2 कोटी 31 लाख रुपयांची फसवणूक करण्यात आलेली असून या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नितेश कुमार मुकुदास बलदवा, दुर्गा नितेश कुमार बलदवा आणि नजीम मोमीन अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या संशयित ठकबाजांची नावे आहेत. तिघेजणही कोल्हापूर येथील राहणारे आहेत. याबाबत समाधान हिरे यांनी फिर्याद दिलेली आहे. समाधान हिरे हे व्यापारी असून त्यांची कोल्हापूर येथील नितेश कुमार बलदवा यांच्याशी मैत्रीचे संबंध निर्माण झाले होते. बलदवा यांनी हिरे यांना व्यवसायात पैसे गुंतवण्याचं आमिष दाखवलं. बलदवा यांच्यावर विश्वास असल्याने हिरे यांनी आपल्या मित्रांना याबाबत सांगितलं. नितेश कुमार बलदवा, दुर्गा बलदवा आणि त्यांचा साथीदार नझीम मोमीन या तिघांनी मिळून हिरे यांच्यासह त्यांच्या मित्राची नाशिक रोड येथील एका हॉटेलमध्ये भेट घेतली. त्यांना व्यापाराविषयीची माहिती दिली. बलदवा यांच्यावर विश्वास ठेवून हिरे यांच्या मित्रांनी त्यांच्या विविध बँक खात्यावर 1 कोटी 90 लाख रुपये टाकले आणि 41 लाख रुपये रोख स्वरूपात दिले. हा प्रकार डिसेंबर 2023 ते 25 जानेवारी 2024 या कालावधीत घडला. दरम्यान संशयितांनी हिरे यांचे मित्र आणि त्यांच्या नातेवाईकांकडून वेळोवेळी 2 कोटी 31 लाख रुपये घेतले. त्यानंतर हिरे यांच्या मित्रांनी पैशाची मागणी केली असता या पैशाच्या मोबदल्यात अवघ्या वर्षभरात दाम दुप्पट देतो असं संशयितांनी सांगितलं. आम्ही तिघांनी मिळून अनेकांचा खूप फायदा करून दिला आहे, तसा तुमचाही करून देऊ. तुम्हाला देखील 15% पैशांचा परतावा भेटेल. हे पैसे आम्ही इतर ठिकाणी गुंतवणूक करू, त्यातून मिळणारा नफा तुमच्या बँक खात्यावर दररोज जमा करू असं सांगत अधिकाधिक पैशाचा परतावा देण्याचं आमिष दाखवलं. सुरुवातीला काही पैसे 3 महिन्यांमध्ये बलदवा यांनी परत केले. उर्वरित पैशांची मागणी केली असता संशयितांनी उडवाउडवीची उत्तर देण्यास सुरुवात केली. नंतर फोनला देखील प्रतिसाद देणं बंद केलं. फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर हिरे आणि त्यांच्या मित्रांनी नाशिक रोड पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध तक्रार केल्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.